पोलीस दलाच्या वतीने आयोजित रन फॉर युनिटी धाव महोत्सव संपन्न देशाच्या एकतेचा आणि अखंडतेचा संदेश देणारा रन फॉर युनिटी एक धाव एकतेसाठी हा उपक्रम एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक धारंगा रोड ते छत्रपती संभाजी महाराज चौक या मार्गावर मोठ्या उत्साहात पार पडला आहे अहिल्यानगर जिल्हा पोलीस दल आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यामाने आयोजित करण्यात आलेल्या या धाव महोत्सवात नागरिक विद्यार्थी पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून राष्ट्र एकतेच्या कार्यातून प्रेरणा घेत एक दोड देश की एकता और अखंडता के लिए या घोषवाक्याखाली ही धाव काढण्यात आली यावेळी एपीआय किशोर पवार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सोनने यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना एकदा एकतेसाठी या उपक्रमाबद्दल माहिती देत स्पर्धा परीक्षा तसेज भरतीपूर्व तयारी कशी करावी या संदर्भात मोलाचे असे मार्गदर्शन केले या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांनी मोलाचे असे सहकार्य केले आयल नगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक सर माननीय अपर पोलीस अधीक्षक सर आणि शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच कोपरगाव शहर यांचे मान्य पोलीस निरीक्षक आणि माझ्यासोबतचे सर्व माझे सहकारी अधिकारी यांचे कर्मचारी तसेच कोपरगाव शहर पोलिसांना देतील सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे अं भवितव्य भवितव्य पोलीस यांच्यासह माननीय पोलिस अधीक्षक सोमनाथ झाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त एकता दौडचं आयोजन केलं होतं या दौड दौडमध्ये नागरिकांना उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशामध्ये जे अखंडता आणि एकतेचा जो संदेश दिला होता त्यानिमित्ताने या दौडचं आयोजन केलेलं आहे पोलिसांतर्फे नागरिकांना एकतेने राहण्यासाठी आवाहन केलेलं आहे त्याचप्रकारे के कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शांतता सुव्यवस्था तसेच कायद्याचे पालन करावे असा संदेश कोपरगाव शहर आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आयला नगर पोलिस दला अंतर्गत कोपरगाव शहर पोलीस ठाणे मार्फत एकता दौडचे एकदा एकता दौडचा प्रोग्राम अरेंज करण्यात आलेला त्यासाठी सर्व युवक व ज्येष्ठ नागरिक व इतर युवकांनी सहभाग घेऊन तसेच पोलिस कर्मचारी अधिकारी यांनी सहभाग घेतला डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर ते संभाजी महाराज चौक इथपर्यंत एक तर अरेंजमेंट करण्यात आले होते त्याबद्दल सगळ्यांनी सहभाग घेतला त्यांचे सर्व कोपरगाव शहर पोलिस ठाणे यांच्या जा वतीने मी आभार व्यक्त करतो जयंतीनिमित्त जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो सर्वांनी एकच लक्षात घ्यायचे की सरदार वल्लभभाई पटेल यांनी जी देशात अखंडता निर्माण एकता निर्माण केली त्या एकता दौडचा निमित्ताने सर्वांनी चोट विचार मनात घेऊन आपल्या देशाचं सराव तो कशी टिकून राहील याबद्दल सर्वांनी विचार करून त्यानुसार कृती करावी ही अपेक्षा व्यक्त करतो व सर्वांनी कायदा व स्वव्यवस्थेचे पालन करून देश को प्रभाव शहरात शांतता निर्माण करावी ही अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद